शिवसेना शिंदे गटाची कुडाळ येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. त्यांनी त्या मेळाव्यामध्ये राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी हे उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी भाषणाद्वारे राणे साहेबांचा अपमानास्पद वक्तव्य वापरून त्यांनी समाजात चुकीचा मेसेज किंवा समाजात चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या निषेधा त्यांचा निषेधासंदर्भात ही आपण आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज राणे साहेबांची जी राजकीय कारकीर्द त्यांनी मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्या आणि त्यांना जो अपुरी माहिती असल्यामुळे आज ते एवढ्या रा महाराष्ट्र राज्याचे ज्यावेळी मंत्री असताना आपण चुकीचं वक्तव्य एखाद्या केंद्रीय मंत्री ते आपल्या शाखा प्रमुख अशा पदावर काम करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भात बोलत बोलतात हे फार चुकीचं आहे. अशा वक्तव्यामुळे आपला सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा फार नाराज झालेला आहे. त्यांना लक्षात आलं पाहिजे की आपण जे वक्तव्य करत असताना आपण महायुतीत आहोत. महायुतीत असल्यामुळे एखाद्या कार्यकर्त्यांना उत्साह वाढवण्यासाठी राणे साहेबांची कारकीर्द आपण काय सांगावी, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन ही बैठक घेताना राणे साहेबांनी जो आपली राजकीय कारकीर्द सुरू केली आणि त्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी जो सिंधुदुर्ग जिल्हा घडवला, सर्वसामान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आपण आपल्या छोट्या कार्यकर्त्यांना पण त्यांनी आपण ताकद देऊन कशी आज समाजामध्ये काम करण्याची जी प्रेरणा दिलेली आहे त्या प्रेरणेचा विचार करून आज आपले पाण्याचा विषय असो, आपल्या रस्त्यांचा विषय असो किंवा आपल्या आरोग्याचा विषय असो ते किंवा आपला सिंधुदुर्ग जिल्हा कसा घडवावा हे राणे साहेबांनी आज घडवलेलं आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्या जनतेला हा माहिती आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री असताना राणे साहेबांनी आपला ठसा तसाच राज्यभर आपण कसा आपल्या कारकिर्दीचा घडवून दाखवलेला आहे. हे सर्व विचार न करता त्यांनी ते वाद वादग्रस्त वक्तव्य करून आज महायुतीमध्ये त्यांनी आज जो खडा टाकलेला आहे ह्या ह्याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण आज आपण पत्रकार परिषद घेऊन त्यांचा निषेध करत आहोत. दुसरा विषय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी जर या संदर्भात त्यांची जाहीररित्या जर माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत त्यांचं रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचा निषेध करू, त्यांचे तिर्डी आंदोलन करू. त्यांच्या जे कार्यालय असतील शिवसेनेच्या जिल्ह्यामध्ये त्या संपूर्ण शिवसेने.